भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे कृषी सप्ताहानिमित्त प्रगतीशील शेतकऱ्यांच्या सोबत संवाद साधून वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात तिवसा उपविभागीय अधिकारी तथा भातकुली सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू पीएम यांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला.
कृषी सप्ताहानिमित्त भातकुली तालुक्यात तालुका कृषी विभागाच्या वतीने वाठोडा शुक्लेश्वर गावात वृक्षारोपण प्रगतीशील शेतकऱ्यांच्या सोबत संवाद साधून वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात कृषी अधिकाऱ्यांनी विविध योजनासह विविध पिकांच्या लागवड तंत्रज्ञानाविषयी माहिती स्पष्ट केली. पीक विमा योजना मंडळ कृषी अधिकारी प्रमोद खरचान यांनी स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना याविषयी माहिती कृषी पर्यवेक्षक अमोल सराड यांनी सुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग मगरा रोयो अंतर्गत फळबाग लागवड व बांबू लागवड याविषयी माहिती दिली. कृषी सहाय्यिका रुपाली ठाकरे यांनी परिसरातील शेती पावसावर अवलंबून असल्याने मूलस्थानी जलसंधारणाकरिता रुंदसरी वरंबा पद्धतीने सोयाबीनची लागवड, सततच्या पावसाने तूर पिकाची होणारी मर कमी करण्याकरिता बेडवर लागवड, सोयाबीन उत्पादन वाढीकरिता अष्टसूत्र या विषयावर सविस्तर माहिती दिली.
ऑगस्ट महिन्यामध्ये खूप पाऊस आहे, तो एक अंदाज आहे, बरं. तर आपल्या म्हणजे सांगायचं तात्पर्य आजच्या दिवशी मी हेच म्हणत की यावर्षी जर तुम्ही पाहिलं असाल तर तुरीला भाव खूप जास्त होता.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक कृषी पर्यवेक्षक अमोल सराळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी सहाय्यक धीरज मरोडकर यांनी केले. यावेळी अश्विनी देशमुख, कृषी सहाय्यिका रुपाली ठाकरे, ग्रामसेवक विकास वैद्य, तलाठी संजय पवार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला गावातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
कृषी सप्ताह म्हणून आम्ही अ, हे वृक्षारोपण समारोह आज आयोजित केलेले आहे. अ, सर्वांना विनंती आहे की अपना अ, जागावर, अपना खरीमध्ये, शेतमध्ये खूप खूप अ, झाड अ, लगाइए और वातावरण का प्रोटेक्शन करवा दीजिए. अ, ऐसे हम अ, नियोजन असा कर दिया की अ, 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 माझ्याकडे दोन तालुका आहे, भातकुली आणि तिवसा. भातकुलीच्या पाच गाव आणि तिवसा का पाच गाव हम आयडेंटिफाय केलेले आहे. अ, त्यामध्ये हम अ, पहिला गव्हर्नमेंट ऑफिसेस प्रमाइसेसमध्ये पच पंचवीस अ, झाड ला लगा रही है और हम मोटिवेट कर रही है शेतकरी लोगों को, अ, नागरिक लोगों को अपने अपने अ, घर घरीमध्ये और झाड लगाण्यासाठी.
या कार्यक्रमात सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू पीएम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आता वळूया पुढील बातमीकडे.